गोलंदाजी मार्कवरती रोहित सोलगावकर हा गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय. पहिला बॉल, यावेळेस पहिलाच बॉल वेगात टाकण्याचा प्रयत्न, टप्पा पडल्यानंतर थेट विकेट किपरच्या हातामध्ये चेंडू मार्गस्थ झालाय. डॉट बॉल पाहायला मिळालाय. अप्रतिम कामगिरी सध्याच्या घडीला मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. चांगली गोलंदाजी रोहित सोलगावकरला आपण पाहतोय. पहिल्या षटकामध्ये मंदार रसाळने देखील चांगली गोलंदाजी केली होती. तर महेश वाडेकर फलंदाज मैदानामध्ये आहे, कारण त्याच्या बॅटमधून देखील एक चौकार आपल्याला पाहायला मिळालाय. मोठा फटका सजवण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न, चेंडू खाली क्षेत्ररक्षक पाहायला मिळतोय, झेल टिपला जातोय आणि फलंदाज महेश वाडेकर याचा खेळ झालाय समाप्त. तर पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज झालाय रोहित गोलंदाजी ट्रॅकवरती. पुढचा बॉल यावेळेस हलक्या हाताने खेळून काढण्याचा प्रयत्न, स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालंय आणि यावेळेस मात्र फलंदाज बाद.
तर नवीन फलंदाज नितीन जैतापकर मैदानामध्ये दाखल झालेत. यावेळेस आडव्या बॅटने मोठा फटका सजवण्याचा प्रयत्न, चेंडू खाली क्षेत्ररक्षक आहे, झेल टिपलाय आणि यावेळेस मात्र पुन्हा एकदा फलंदाज बाद. Thank you DJ, thank you. अप्रतिम गोलंदाजी. यावेळेस व्हाईट बॉलचा इशारा आलाय पंचांच्या माध्यमातून.
राजेश राहटे.
राजेश रहाटे फलंदाज नवीन दाखल झाले मैदानाच्या आतमध्ये. कृपया दोन्ही संघांना विनंती असेल की तुमचा अतिरिक्त खेळाडू आमच्या कॉम बॉक्समध्ये नसेल. हे षटक संपेपर्यंत जर दोन्ही संघाचे अतिरिक्त खेळाडू इथे दाखल झाले नाहीत तर 2 धावांची पेनल्टी असेल.
ते आणा तिथे उभं राहून काय करताय? ते रामाने तिकडे पोसाय नाही सांगा ना. आम्हा समजलं नाव काय सांगितलं नाही.
तर गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज रोहित सोलगावकर. आतापर्यंत एकही धाव त्याने खर्च केली नाही आणि 3 विकेट हॅट्रिक देखील घेतली आहे. चांगली गोलंदाजी सध्या मैदानामध्ये पेश करत असताना आपण त्याला पाहतोय. पुढचा बॉल यावेळेला देखील वेगात टाकलाय. आता मात्र रोहितने आपले इरादे स्पष्ट केलेत. मेडन ओव्हर या क्रिकेट स्पर्धेमध्ये पाहायला मिळेल का रोहितच्या माध्यमातून, याकडे देखील लक्ष लागले. सलग जर पाहायला गेलं तर
नाही ना.
यावेळेस व्हाईट बॉलचा इशारा आलाय पंचाच्या माध्यमातून आणि धाव संख्या एका धावेच्या मदतीने 10 वरती पोहोचली आहे. दुसरं षटक प्रगतीपथावरती असताना पहिल्या षटकामध्ये देखील मंदार रसाळ आपण पाहिलं, चांगली गोलंदाजी त्याच्या माध्यमातून देखील पाहायला मिळाली होती.
वाईट होय.
तर दोन षटकांचा खेळ झालाय समाप्त. दोन षटकांच्या अखेरीस संघाची धाव संख्या जर पाहिलं गेलं तर 12 धावा आपल्याला पाहायला मिळत आहेत. अजूनही जर पाहायला गेलं तर 3 षटकांचा खेळ शिल्लक असेल आणि येणाऱ्या 3 षटकांमध्ये किती धावा बनवताना दिसतील हे दोन फलंदाज हे देखील पाहणं गरजेचं आहे. राजापूर तालुका तेली समाज सेवा संघ आयोजित भव्य ओरम tennisball क्रिकेटचा रणसंग्राम आपण अनुभवतोय. कालच्या दिवसामध्ये देखील अनेक चांगले चांगले खेळाडू, अनेक चांगले चांगले संघ.